गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
दर्यापूर तालुक्यातील खल्लार पोलीस स्टेशन अंतर्गत नाचोना खुर्माबाद येथे एकोणीस डिसेंबरच्या रात्री आठ वाजताच्या सुमारास क्षुल्लक कारणावरून संतप्त झालेल्या चंदन गुजरने चार चाकीने तिघांना तुडवीत त्यांची हत्या केली आणि फरारही झाला. या घटनेतील आरोपी चंदन गुजर व त्याचे वडील राधेश्याम गोविंद गुजर या बापलेकांना पोलिसांनी कोकर्डा सेस शिवारातून ताब्यात घेतले आहे. नाचोना येथील किशोर शामराव अंबोरे हे चिकनचे दुकान बंद करून घरी परत आले असताना शेजारी राहणाऱ्या चंदन गुजर हा त्यांच्या मामा यशवंत साठे यांच्या घरासमोर उभा होता. त्यावेळी चंदनने किशोर अंबोरेला बोलावीत म्हटले की तुझ्या श्वानाने कोंबडी पकडली आणि यावेळी किशोर अंबोरेने सदरचा श्वान त्याचा पाळीव नसून त्यांना याबाबत काही माहिती नाही असे म्हणत घराकडे जायला निघाला असता चंदनने किशोर यास अश्लील भाषेत शिवीगाळ केली. त्यामुळे दोघांमध्ये वाद झाला आणि किशोरने चंदनला दोन तीन थापड्या हाणावल्या. हे पाहता चंदनचे वडील राधेश्याम गोविंद गुर्जर हे किशोर अंबोरेच्या अंगावर कुऱ्हाड घेऊन मारण्याच्या उद्देशाने आले. सुरू असलेला वादाचा आवाज ऐकून किशोरचे वडील शामराव अंबोरे, आई अनुसया अंबोरे, भाऊ उमेश अंबोरे, वहिनी शारदा अंबोरे तर बहीण सुमित्रा चव्हाण ह्या एकत्रित आल्या. त्यांनी समजूत काढत किशोरला घरात पाठवले आणि काहीच वेळात किशोर यास गाडी रेस करत असल्याचा आवाज आला. चंदन गुजर यांनी चार चाकी एम एस सत्तावीस डी चौऱ्याहत्तर एकसष्टने गाडी भरधाव चालवत घरासमोर असलेले शामराव अंबोरे, अनुसया अंबोरे यांना जोरदार धडक दिली. या दरम्यान उमेश अंबोरे, शारदा, सुमित्रा व शेजारी असणाऱ्या अनाल अनारकली गुजर हे त्या म्हातारण्या म्हाताऱ्यांना उचलण्याकरता आले असता चंदनने पुन्हा गाडी सुसाट वेगाने आंग आणत अंगावर चढवली. त्यात शामराव अंबोरे, अनुसया अंबोरे व अनारकली गुजर यांचा घटनास्थळी मृत्यू झाला. ते तिघे ज गंभीर जखमी झाली. यानंतर पोलिसांनी तात्काळ या दोघांचा शोध घेत कोकर्डा शेत शिवारातून या बापलेकांना ताब्यात घेतले आहे. गौरव टोडे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह, दर्यापूर.